कसं वाटलं तुला
मस्त,
कोमलताईचं घर?
छान वाटलं.
ये बघ,
चल परी, परी चल, आम्ही चाललोय, चल लवकर.
ये देवघर.
हा, मागं नाही लागत तिला माहिती आहे.
हे बघ, पुढे वहिनी कुठे?
काऊन रडते बाळा तू? नुसतं रडत राहतो लवकर.
ये बघ.
रडू नाही पिल्लू.
अंशू, तू पप्पाकडे जा,
नमस्कार.
नमस्कार.
गाडी जायचं, गाडी गाडी जायचं का?
मी देवाला घेते.
मी दुसऱ्यांदा आलो, तिसऱ्यांदा आलो फक्त. पाठीमागे एक रूम आहे परत.
अंशू, ओ याला घ्या तुम्ही.
बाकी आम्हाला थोडी गडबड आहे, तुम्हाला दाखवलंच मी पुढं.
नाही
बघितलं, छान आहे का?
चल बाळा, तू येते का
आ
हाव ना.
तू पहिल्यांदा आली आहे ना?
मावशी पाय बरं.
हे बघा रोहिणी पाय पडे. कुठे ते धोंडी धोंडीराम कुठे?
तो काही रडका धोंडी
धोंडीराम तू नसतो व्हिडिओ मध्ये
असतो ना.
देवांश म्हणले त्याला, त्याचं नाव ठेवलं तर देवांश त्यांनी.
असतो का? अंशिका पण असते आहे ना? ते बरं वाटायला का तिला आता?
हा, अंशिकाला बरं आहे आता.
तुला काय आणू मी म्हणायचा तिथे त्याला सांग.
ते वातावरण तसं आहे.
वातावरण तसं आहे त्यामुळं.
हा हे बघा आमचे
नाही नाही नाही, बाळा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे पिल्लू.
परी, परी इकडे बघ परी. हे बघ
हे बघा, नुसतं रडतो.
रडायला त्यो.
रडू नाही ना बाळा, रडू नाही ना.
परीने
हा ना, जा मम्मी. हो दे इकडे.
चल
हे बघा, आता मी जातोय वापस.
चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला. जातो आम्ही थोडं बाहेर चाललोय.
कोमल आई इथे पंधरा दिवस तुम्हाला या चॅनलवर कोमलचे व्हिडिओ बघायला
नीट जा मग.
हो हो या मग लवकर.
भेटेल थोडेफार. चला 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 चला
चल.
चल, बाय कर, बाय कर बाळा, बाळा बाय कर.
टाटा करा.
अरे ये बाळ बाय कर.
या बाळाला काय झालं
मागो ही काऊन रडतीये?
आता? हे काय विषय?
अरे परी ना बा, तुला मम्मीकडे जायचं ना मम्मीकडे.
जाय
आपण नाही चाललो.
थोड्या वेळानं वापिस येतो आम्ही. हा वहिनी, तिला घेऊन जातो मग थोड्या वेळानं. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही तर मस्त मजेतच असाल. तर तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही जाणार आहे बाहेर, तर आम्ही आलेलो आहे बघा. पुढे व्हिडिओ बघत राहा. मी वहिनीचा पण व्हिडिओ जोडणार आहे. वहिनीला सोडला आम्ही माहेरी, तिथला थोडा व्हिडिओ ते थोडा टाकणार आहे मी. आणि आम्ही सुरतला आलेलो आहे, थोडं काम होतं आमचं, त्याच्यामुळे आलेलो आहे. तुम्हाला समजेलच, बाकी व्हिडिओ तुम्ही बघत राहा. हे बघा, ही अशी काही रूम केली. टोटल पंधरा घंट्याचा आम्ही प्रवास केलेला आहे. किती का हा कसं वाटलं तुला पहिल्यांदा गेला होता पंधरा?
कसं वाटलं म्हणजे?
इतक्या लांब कधीच गेली नाही ना तू?
नाही, एकटी कधीच गेली नाही.
मग हा तो बघा बाहेरचं वातावरण. म्हणजे आम्ही सुरतला आलेलो डायरेक्ट जालन्यावर. ओम भाऊ पण सोबत.
आता आम्हाला निघायचं आहे उद्या, आहे ना ग?
हम्म.
बाकी आम्ही नाश्ता गिश्ता केला, आता लवकरच आम्ही घरी जाऊ. तिकडला व्हिडिओ तुम्हाला दाखवूनच. तर बाकी मित्रांनो तुम्ही सांगा आम्ही कशी व्हिडिओ बनवावं काय. आता आलेलो आम्ही बाहेर, तुम्ही म्हणत होते खूप दिवसापासून बाहेर जा बाहेर जा, आलेलो आहे. आणि आईला आणलं नाही आम्ही सोबत, कारण
हा, ऍक्च्युली आईला यायचं होतं पण गाडीत जागा नव्हती म्हणून नाही आणलं. कारण अं, गाडी किती पाचच सीट होती ना त्याच्यात, कारण कोमल ताईला सोडायचं होतं नगरला, त्यांना नगरला सोडून मग आम्ही सुरतला आलो.
हां ते तुम्हाला बाहेरचं वातावरण दिसत असेल.
आणि इथलं व्ह्यू म्हणजे एकदम भारी.
हो,
असं बाहेर कुठे जायला.
पण थोडं जेवणाचं व्यवस्थित म्हणजे बाहेर गेल्यावर मित्रांनो होतं तसं, आपलं जिकडे जसं भेटतं तसं इकडे काही भेटत नाही, आहे की?
हा, ती गोष्ट खरी आहे जेवणाची. म्हणजे टोटली भाज्या गोड.
हां, तिखट नाही जास्त, काही नाही काही नाही. आता काय एक दिवस दखून घेऊ.
आणि जे कोणी सुरतमधून व्हिडिओ बघत असेल तरी प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा तेवढं.
हां, कमेंट करा बरं मित्रांनो, मी आजच व्हिडिओ सोडणार आहे, आहे की?
हा,
बाकी आता
आम्ही तुमचे कमेंट वाचू जे सुरतमधून आम्हाला बघतात.
बाकी नवीन असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करून घ्या, आहे की नाही?
हा.
केस दिसत असेल, तेल नाही लावलं मी इथं, तेलच आणलं नाही आम्ही, तेल विसरलो. हे रोहिणी नाही का काय ग, तुला दहा वेळेस सांगितलं ना व्यवस्थित तू सामान भरत जाय का?
काय एखादी वस्तू गडबडीत राहते घरी, कसं सगळं घेतलेलं परवडतं का?
हो का, बर.
हा,
मी तुला
बाकी कसं सगळ्या वस्तू आणल्या जे वस्तू लागतात त्या,
तुला आज तुला आधीच म्हटलं होतं ना, पण
पण माझ्या लक्षात राहिलं पाहिजे ना. मी सगळी बॅग भरली होती, चालायची काय तुमची.
हो का, तुम्ही आणखीन कोलगेट पण नव्हतं आणलं, कोलगेट आम्ही बाहेरून आणलो.
म्हणजे मी ते सगळं टाकलं.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये आप माझी आजी नाही आहे आणि आई पण नाही आहे, ऐका नाही, आणि बहिणी पण नाही आहे. बाकी व्हिडिओ जमतात का नाही ते पण सांगा. आता आम्ही तिकडे जाणार, तिकडला पण व्हिडिओ मी उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकून मित्रांनो, कारण की मी आज एक छोटा व्हिडिओ बनवलो, काय जास्त मोठा व्हिडिओ बनवायलो, आहे की नाही?
हम्म.
खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे मित्रांनो इकडे जालन्यामध्ये नाही एवढ्या. आम्ही मी फर्स्ट टाइम आलेलो एवढा लांब.
जालन्यामध्ये याच्याहून सुद्धा मोठी नाहीये,
हा,
जालन्यामध्ये एवढं सुद्धा नाहीये, याच्याहून थोडी कमी असेल म्हणा बाबा, पण एवढं मोठं नाही.
म्हटलं चला एक व्हिडिओ इथला शूट करू.
जरा सुद्धा क्षणभर गाड्या थांबत नाही इथे, कंटिन्यू चालू.
हे बघा तुम्हाला दिसत असेल, मस्त केले आम्ही ही रूम, म्हणजे
कारण आम्हाला रात्री बारा वाजले यायला,
ए सी पण आहे, टी व्ही पण आहे. बाकी म्हटलं चला एक व्हिडिओ शूट करू, आहे की नाही? आता परत रिपीट शब्द होत असेल तर अचानक व्हिडिओ चालू केला मित्रांनो असं होतं.
सुचत नाही
आणि आम्ही दोघंच व्हिडिओ बनवला, मेन मुद्दा हा. म्हटलं चलू चला. बाकी आता वहिनी दहा दिवसानं आणि आम्ही जाणार आहे मनीष ताईकडे.
तिथून आले मी माझ्या घरी जाणार आहे.
राख जाय ना मग, मी नाही म्हणालो का?
हा. नाही, पण कधी तुमचं मन मला जायचं तिथून आलं माझ्या भावाच्याकडे.
जाय ना मग,
हं. तिथून आलं माझ्या मम्मीकडे जाणार मी.
तुझ्या भावाला राखी बांधू लाग.
आणि मग
बर, काय देईन तुझा भाऊ गिफ्ट काय देणार सांगत नसते मित्रांनो ते, बघू आता.
हं?
ऐके ना,
हा.
तिथं सोडून मी आता. आता उद्या आम्ही जाणार आहे. उद्या पोहोचल्यानंतर आम्ही मनीष ताईकडे कधी जायचं,
ओ मनीष ताईकडं
किती तारखेला जायचं?
राखी एकोणावीस तारखेला, सतरा तारखेला, सतरा किंवा अठरा.
चला मित्रांनो, हे छोटासा व्हिडिओ मी बनवला, म्हटलं चला बघू. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
पर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आता व्हिडिओ जमताय का नाही ते बी कमेंटमध्ये सांगा. तर चला.